नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण आजच्या आपल्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. दहा नोव्हेंबर ची खुशखबर, आठवा वेतन आयोग पे लेव्हल, सुधारित मूळ वेतन श्रेणी तक्ता, फिटमेंट फॅक्टर निश्चित, आजचे नवे अपडेट या संदर्भामध्ये माहिती जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, आठव्या वेतन आयोगानुसार सुधारित पे लेव्हल बाबतीत बातमी. S 1 ते S सोळा मूळ वेतन श्रेणी तक्ता जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत व आवश्यक पहा, हमखास व आवश्यक पहा. चला तर करूया आजच्या मुख्य ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. सरकारी कर्मचाऱ्यांना दिनांक एक एक दोन हजार सव्वीस पासून नवीन वेतन आयोग एट पे कमिशन लागू होणार आहे. त्या अनुषंगाने राज्य शासन सेवेत अधिकारी आणि कर्मचारी यांच्या वेतन श्रेणीत अंदाजित सुधारणा कशी होईल हे दर्शवणारा तक्ता जाणून घ्या घेऊया. फिटमेंट फॅक्टर, वेतन आयोगामध्ये पगार वाढ करता फिटमेंट फॅक्टर हा मूळ ग्राह्य घटक धरला जातो आणि केंद्रीय कर्मचारी युनियन मार्फत सरकारला देण्यात आलेल्या निवेदनामध्ये आणि अहवालामध्ये किमान दोन पॉईंट झिरो झिरो पट फिटमेंट फॅक्टर प्रमाणे सुधारित वेतन श्रेणी निश्चित करण्याची मागणी करण्यात आली आहे. त्यामुळे फिटमेंट फॅक्टर दोन पट प्रमाणे आठवा वेतन आयोगामध्ये सुधारित वेतन श्रेण्या कशा असतील हा तक्ता पाहूया, पाहू शकता. Pay level S one S two येथे तीन भाग केलेले आहे. पे लेव्हल सातवा वेतन आयोग आणि दोन पटने होणारी वाढ तिसऱ्या कॉलम मध्ये आहे. S 1 पंधरा हजार, फिटमेंट फॅक्टर दोन प्रमाणे तीस हजार, एस टू पंधरा हजार तीनशे, तीस हजार सहाशे, एस थ्री सोळा हजार सहाशे, तेहतीस हजार दोनशे, फोर सतरा हजार शंभर, चौतीस हजार दोनशे, फाईव्ह अठरा हजार, छत्तीस हजार, सिक्स एकोणीस हजार नऊशे, एकोणतीस हजार आठशे, सेवन एकवीस हजार सातशे, त्रेचाळीस हजार चारशे, एट पंचवीस हजार पाचशे, एकावन्न हजार, एस नाईन सव्वीस हजार चारशे बावन्न हजार आठशे, टेन एकोणतीस हजार दोनशे अठ्ठावन्न हजार चारशे, इलेव्हन तीस हजार शंभर साठ हजार दोनशे, ट्वेल्व बत्तीस हजार चौसष्ट हजार, थर्टीन पस्तीस हजार चारशे सत्तर हजार आठशे, फोर्टीन अडोतीस हजार सहाशे सत्याहत्तर हजार दोनशे, S fifteen एक्केचाळीस हजार आठशे त्र्याऐंशी हजार सहाशे. म्हणजे दोनपट वाढ झाल्यानंतर हा वेतन मूळ वेतन होणार आहे. आणि म्हणून पे लेव्हल eleven to fifteen पर्यंत आपण संपूर्ण ही माहिती जाणून घेऊया आणि या संदर्भामध्ये महत्वाची बातमी पाहूया. पे लेव्हल सातव्या वेतन आयोग मध्ये वेतन हे होते आणि दोन फिटमेंट फॅक्टर मुळे वेतन किती वाढले, इथेही सुद्धा तीन कॉलम आहेत. यामध्ये इलेव्हन तीस हजार शंभर सातव्या वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर दोन प्रमाणे साठ हजार दोनशे, लेव्हल ट्वेल्व बत्तीस हजार, त्यानंतर चौसष्ट हजार, लेव्हल थर्टीन पस्तीस हजार चारशे सत्तर हजार आठशे, लेव्हल फोर्टीन अडोतीस हजार सहाशे सत्याहत्तर हजार दोनशे, लेव्हल फिफ्टीन एक्केचाळीस हजार आठशे आठ त्र्याऐंशी हजार सहाशे. याप्रमाणे पे लेव्हल निश्चित केले असून करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीस्तव हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much for watching this video.